नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सर्व कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, आठवा वेतन आयोग लागू होणार, पेन्शन मध्ये होणार वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सर्व कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, आठवा वेतन आयोग लागू होणार आणि पेन्शन मध्ये होणार वाढ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. सर्व कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, सुधारित पेन्शन प्रणाली लागू होणार आणि पेन्शन मध्येही वाढ होणार. नवीन आयोगाच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी, नवीन वेतन आयोग लागू होताच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन प्रणाली लागू होणार. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे आणि पेन्शन मध्येही वाढ होणार. तर चला पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची तसेच आपल्या कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ ला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. ती बातमी म्हणजे आता नवीन वर्षात आठवा वेतन आयोग स्थापन करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने जाहीर केल्याप्रमाणे लिव्हिंग वेज सिस्टीम नुसार देशामध्ये किमान वेतनाचा नियम लागू करण्यात येणार आहे असेही म्हटले आहे. यामुळे आता देशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीबरोबरच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही सुधारित पेन्शन प्रणाली लागू होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना डीए हा जुलै दोन हजार चोवीस नंतर पन्नास टक्के पेक्षा अधिक होईल. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय वेतन भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचा कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. तसेच सन दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित असल्यामुळे नवीन वेतन आयोगाची स्थापना सुद्धा आता पुढील वर्षात करण्यात येणार असल्याची मोठी बातमी सुद्धा समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे मूळ वेतन वाढ करण्याची कामगार युनियनची मागणी आहे. तीन पॉईंट अडुसष्ट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे नुसार मूळ वेतनातील वाढ ही पहिली वाढ केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ वेतन हे अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार रुपये इतके होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांना मूळ वेतन हे पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये इतके होईल. किमान मूळ वेतनावरील वाढ नंतर इतर देय असणारे विविध भत्ते आणि वेतन भत्त्यामध्ये सुद्धा मोठी वाढ दिसून येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सेवानिवृत्ती सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन प्रणालीप्रमाणे आठव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल आणि त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे. तर नवनवीन अपडेट पुन्हा जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया आपण. See you again next time. Naveen update घेऊन लवकरच येत आहे आपल्या सेवेत. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखी समृद्धीचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना अर्पण करून आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.